ती नऊ तोळ्याच्या बुगईड्या ग नऊ तोळ्याच्या ग बुगईड्या नऊ तोळ्याच्या बुगईड्या साखा सोनार कारागिरी खिडक्या सोडिल्या उगईड्या ग खिडक्या सोडिल्या ग उगईड्या. रुक्मिणाली नाली ती लिती रुक्मिणाली नली ती सर सोन्याचा गुंड मणी ग सर सोन्याचा ग गुंड मणी सर सोन्याचा गुंड मणी देव माझ्या या विठ्ठलाला विठू पाटल नाव दुंडी इस चुकलं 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 चुकलं. नऊ तोळ्याच्या वेलवाक्या नऊ तोळ्याच्या वेलवाक्या ग नऊ तोळ्याच्या ग वेलवाक्या नऊ तोळ्याच्या वेलवाक्या आणि रुक्मी बिनीचा पती देव कृष्णात गाई राख्या ग देव कृष्णात ग गाई राख्या. काही विठ्ठबिलाच्या पाया पाया विठ्ठबिलाच्या पाया देव रुक्मिण लावी लोणी ग देव रुक्मिण ग लावी लोणी देव रुक्मिण लावी लोणी सत्य बोलावं तुम्ही स्वामी जना तुम्हाला हवी कोणी गजनाय तुम्हाला गावी कोणी जना तुम्हाला हवी कोणी देव विठ्ठल काही म्हणी देव रुक्मिणी आयसा तुम्ही ग देव रुक्मिणी गायसा तुम्ही देवा रुक्मिणी आयसा तुम्ही जनांगाची माझ्या राख जनांगाची माझ्या राख गजनाय अंगाची ग माझ्या राख जनांगाची माझ्या राख आणि विठ्ठल रुक्मिण दोघ करीती किर्या भाक ग दोघ करीती ग किर्या भाक. दुसरं म्हणू.
म्हणा.